छोटासा मातीचा गोळा होता. मग दुसऱ्या वर्षी 2023ला पण केलं, मग अर्धा झाला, त्यानंतर 24ला केलं, मग थोडंसं कळत गेलं. मग आत्ता जेव्हा त्याची आत्ता परिपूर्णता आली आहे तेव्हा आता मी एक पूर्ण मूर्ती बनली, पूर्ण पण अजून बनायचं घडायचं आहे. मग त्याचं श्रेय आता 22, 23, 24 हे 3 वर्षातून आत्ता कुठेतरी यश मिळालं मला, त्याचं फळ मिळालंय. पण यामधून मला फक्त एकच सांगायचं की तुम्ही सातत्य ठेवलं ना तुम्हाला ती गोष्ट नक्कीच मिळेल. फक्त तुम्ही सातत्य ठेवा आणि स्वतःवर विश्वास ठेवा, तुमच्या गुरूंवर विश्वास ठेवा, ती गोष्ट होणारच. आणि आपलं नाही, आपल्या कॉलेजचं नाव मोठं होईल. आम्ही आता युथ फेस्टिवलमध्ये एकांकिका केली, डान्स केला, तिथं आम्हाला सगळे म्हणत होते, ए तू भारी केली बरं का, पण ते असं म्हणत होते तू संगमेश्वर कॉलेजची विद्यार्थिनी ना, खूप छान केलं असं म्हणत होते. ते इंडिव्हिज्युअल नाही नाव नाही घेत होते, ते म्हणत होते अरे तुम्ही संगमेश्वरचे. आम्ही जस्ट पास पण होत होतो त्यांच्यापासून, तर ते म्हणत होते अरे संगमेश्वरचे आहेत हे विद्यार्थी, कारण आम्ही एकदम शिस्तीत जात होतो, त्यामुळे ते तसं म्हणायचे. आणि मला खरंच खूप छान वाटलं, टीम पण खूप छान होती, शिक्षक पण खूप छान होते, तुम्ही सगळ्यांनी आम्हाला सपोर्ट केला, त्यामुळे आम्ही आज इथंपर्यंत पोहोचलो. आणि जे हात आम्हाला म्हणतायत की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, तुम्ही काय पण करा मुलांनो, तुम्ही जे कराल ते चांगलंच कराल, तेच हात आज आमचं कौतुकाची थाप देण्यासाठी आलेत, त्यामुळे खूप छान वाटतंय, आमचं स्वतःचं खूप कौतुक वाटतंय. आणि तुम्ही आम्हाला पुढे जाण्यासाठी प्रवृत्त करताय, इथून आम्ही घडून पुढे जातोय, त्यासाठी खूप अभिमान वाटतो. Thank you.
Zaid Shaikh, golden boy. कारण गोल्डन बॉय माझी असं नसतं, गोल्डन बॉय आपण म्हणून गोल्डन बॉय.
नमस्कार आदरणीय व्यासपीठ आणि माझे सगळे मित्र. खरं तर सर मी असं म्हणणार नाही की आमची टीम होती, हा आमचा परिवार होता आणि म्हणजे आहे अजूनही सोबतच आहो आम्ही. या ठिकाणी मला दोन ओळी आठवतात की विश्वास हा मनीचा सांगू उभ्या जगाला, आम्ही रवी उद्याचे अंधार भेदणारा. आणि हे जे बक्षीस आहेत खरं तर फक्त लाकूड आहे, आम्हाला अनुभव मिळाला, खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळाला, हे आमच्यासाठी बक्षीस आहे. आणि सर जसं महागाई वाढते तसं युवा महोत्सवात स्पर्धासुद्धा वाढते. खरं तर यावर्षी अकलूज, दयानंद विद्यापीठसारखे मोठे मोठे संघ स्पर्धेतून बाहेर पडले, पण संगमेश्वर आहे तिथे आपले पाय रोखून उभा आहे. आणि या मुलांपैकी मला आठवतं की 4 दिवस कोणी 2 तासहून जास्त झोप नाही घेतलंय, तरीसुद्धा परफॉर्मन्स तगडे देऊन आणि काय म्हणू, खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी असं म्हणत 15 इव्हेंट्समध्ये फक्त आणि फक्त पहिला नंबर काढला या मुलांनी. हे श्रेय मुलांसोबत आमच्यासोबत आमचे प्रशिक्षक जे होते श्रीपाद कुडक्याल सर, बळवंत सर असतील, दीपक शिंदे असेल किंवा विक्रांत चव्हाण सर, आणि ज्यांच्याशिवाय ही टीम तिथे सादरीकरणापर्यंत पोहोचूच शकत नाही ते आमच्या टीमचा कणा माजी विद्यार्थी धनराजदादा असेल, प्रसादा असेल, अनिकेत असेल, संगमेश्वरदादा असेल किंवा ऋतुराजदादा असेल, तर या सर्वांचे मी आभार मानतो. आणि शेवटी फक्त अटल बिहारी वाजपेयी यांची काही ओळी आठवतात की हार नहीं मानूंगा, रार नहीं ठानूंगा, काल के कपाल पर लिखता मिटाता हूँ, गीत नया गाता हूँ, गीत नया गाता हूँ. धन्यवाद.
बहुत बढिया, धन्यवाद. आत्ताच तरी सांगितल्याप्रमाणे विद्यापीठाची चुरस दिवसेंदिवस खूप वाढते, कॉम्पिटिशन खूप वाढत चाललेली आहे आणि आता तरी सांगितलेली दिग्गज महाविद्यालयं सुद्धा यंदा युवा महोत्सवाच्या विजेतेपदातून बाहेर पडली, पण त्यातही आपण आपलं स्थान राखू शकलो ते तुमच्या सगळ्यांमुळे. यानंतर ज्यांच्या मार्गदर्शनातून ज्यांचं अथक लक्ष होतं की काय चाललंय, काय घडतंय, त्या संगमेश्वर एज्युकेशन सोसायटीच्या सचिवा सन्माननीय ज्योती काडादी मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
माननीय अध्यक्ष श्री धर्मराज काडादी सर, दरगो पाटील सर कायम त्यांनी आपले मार्गदर्शक ठरलेले आहेत. तसेच सर्व उपप्राचार्य व खांडेकर सर, ज्यांच्याशिवाय हा यश मिळू शकत नाहीत असे ते आहेत. त्यांनी सपोर्ट केलं, त्यांनी पूर्णपणे महिनाभर तुमच्याकडून सराव करून घेतला आणि शेवटपर्यंत ते तुमच्यासोबत राहिले, शेवटपर्यंत ते तुमच्यासोबत राहिले. हे सतत ते 5 ते 6 वर्ष झालं त्यांच्याकडे चार्ज आहे, तरी पण त्यांनी तेवढ्याच उत्साहाने त्यांचं पूर्ण काम करत आहेत. हे पाहून मला पहिलं असं वाटतंय की सगळ्यात आधी आपलं श्रेय जे जाते सक्सेसचं ते मी खांडेकर सरांना डिवोट करते. हे सांगायचं एक म्हणजे मुळात कारण काय मी सांगते, क्लिअर करायचं. आपलं एवढं मोठं महाविद्यालय असून देखील जी प्रॅक्टिस सेशन तुमची चालती सकाळी 9 ते रात्री 9:30 10पर्यंत जी प्रॅक्टिस सेशन चालती त्याच्यामध्ये सर्वात जास्त लक्ष जे देत होते ते खांडेकर सर स्वतः आहेत. मी फक्त प्राचार्यांना या निमित्ताने रिक्वेस्ट करू इच्छिते की पुढच्या वर्षी मात्र तुम्ही थोडे एक 5-6 शिक्षक त्यांना सोबत असाइन करा, जेणेकरून फक्त पूर्ण इव्हेंटचा ताण सरांवरती पडू नये. त्यानंतर आपले गोल्डन गर्ल साई दरेकर, माझी गोल्डन बॉय झैद शेख आणि एंटायर टीम ज्यांनी 15 आपल्याला पहिले बक्षीस मिळवून दिलेले आहेत. त्यानंतर दुसरा नंबर मिळालेले 2 टीम आहेत, 4 टीम आहेत आणि तिसरा नंबर मिळवलेले 3 टीम आहेत. सो या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. आम्हाला संस्थेच्या वतीने तुमच्यासारखे विद्यार्थी मिळाले, तुमच्यासारखे कलाकार मिळाले जे राष्ट्रीय स्तरावरती पण आपलं नाव करू शकतात. आणि विद्यापीठचा जो आता युवा महोत्सव झालेला आहे तो तुमच्यासाठी योग्य हा व्यासपीठ होता. या माध्यमातून आपले माजी विद्यार्थी राष्ट्रीय स्तरावरती अगोदरही गेलेले आहेत आणि ह्याच्या पुढून जातील ह्याची निश्चित खात्री मला आहे. या निमित्ताने परत मी तुम्हाला सगळ्यांना ह्या पुढचे शुभेच्छा देते आणि माझे इथं थोडक्यात 2 मिनिटाचं तुम्हाला दिलेल्या शुभेच्छांचं इथं सत्र मी संपवते. Thank you.
खूप खूप धन्यवाद मॅडम. नेमकं इथे काय चाललं होतं, आपल्याला जरी आपल्याला वाटतं की नेमकं काय चाललं, कोणाचं लक्ष आहे किंवा नाही, पण मॅमच्या बोलण्यावरून सगळ्यांच्या लक्षात आलं आहे की आपण इथे नेमकी काय प्रॅक्टिस करत होतो, कशी प्रॅक्टिस करत होतो, या सगळ्या गोष्टींवर यांचं लक्ष होतं आणि अर्थातच ते असणार आहे. संगीत विभागाची प्रॅक्टिस इकडच्या आमच्या पलीकडच्या बिल्डिंगमध्ये चालायची. तर त्या दिवशी युथ फेस्टिवल संपलं, रात्री 12:30 12:45ला आम्ही सगळं आवराआवर करून इकडची सामानाची घरी गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी नेहमीप्रमाणे मुलींचा मेसेज, सर आज प्रॅक्टिस किती वाजता? ही सगळी एकमेकांमध्ये इतक्या पद्धतीनं महिन्याभराच्या या सरावात ही गुंतली गेली होती आणि हे यश आपण मिळवलेलं होतं. यानंतर अर्थातच या संपूर्ण परिवाराचं हेड ऑफ the family सन्माननीय धर्मराज काळजे सर यांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन थोडंसं.
व्यासपीठावर संस्थेच्या सचिवा, प्रिन्सिपल धर्मे पाटील सर, इतर या ठिकाणी कॉलेजच्या उपस्थित सर्व स्टाफ आणि कौतुकासाठी पात्र असलेले सर्व युवा महोत्सवासाठी स्पर्धेत उतरलेले माझे विद्यार्थी मित्र मैत्रिणी, सर्वप्रथम मनपूर्वक अभिनंदन. ज्या पद्धतीनं तुम्ही हे संपादन केलं आहे त्याचं नक्कीच कौतुक झालं पाहिजे. दरेकर असू द्यात, आमचे गोल्डन बाय असू देत, त्यांनी तर आपलं कर्तृत्व केलंच आहे, ते नॅशनल लेवलला पण जाऊन आलेले आहेत. त्यामुळे त्यांच्याकडनं ही अपेक्षा होती, ते मिळवून दाखवलं आहे. परंतु तुम्ही लोकांनी हे ज्या पद्धतीनं 15 बक्षिसं पहिले किंवा 4 आणि 3 अशा पद्धतीनं दुसरे आणि तिसरे बक्षिसं मिळवले, नक्कीच कौतुकास्पद अशा पद्धतीचं काम आहे. खांडेकरांच्याबद्दल पण सचिवांनी बोलले की गेली 5-7 वर्ष या सर्व टीमचं ते नियोजन करतात आणि त्या माध्यमातून कोण कुठं चांगला प्लेस होऊ शकेल याचा विचार करून त्या पद्धतीनं त्यांनी एक टीम तयार केली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सगळं हे काम करतोय. माझ्या मते अलीकडं बळवंत जोशी पण आपल्या ह्या ह्याच्यामध्ये आले आणि म्हणून काही बक्षिसं वाढलीत आपली. नक्कीच अशा पद्धतीनं हे जर अजून चांगल्या पद्धतीनं आपल्याला करू शकलो, कारण काही मर्यादा ते ज्या राहणार आहेत, म्हणजे आपल्याला विद्यापीठाचे तर नियम तोडता येणार नाही. जी विद्यार्थी संख्या ते देतील आपण भांडू त्याच्यासाठी, परंतु जी विद्यार्थी संख्या मिळेल त्याच्यामध्ये आपल्याला शेवटी एक स्पिरिटनी काम करावं लागेल. दिलेल्या वेळामध्ये आपल्या ज्या ज्या भूमिका आहेत त्या पूर्ण केल्या तरच त्याच्यातनं बक्षीस मिळू शकेल. जेव्हा आपण स्पर्धेत उतरतो किंवा युद्धावर जातो त्यावेळेस मात्र आपण तिथं हलगर्जीपणा केला की मग कुठं ना कुठं अपयश येणार आहे. आणि म्हणून तसं कुठलंही काम होता कामा नये. पुढच्या काळामध्ये या वर्षी तुम्ही केलेलं तर कौतुकास्पद आहे, त्याचं अभिनंदन करतो. पण मला फार विशेष वाटलं नाही यावेळेस मिळवलेलं.
कारण माझी अपेक्षा एक नंबरचीच होती, पण आता गेली 5-6 वर्षे हे आता सवयीचा भाग झालाय. दुसरा तिसरा येणं सवयीचा भाग झालाय. मला पुढच्या वर्षी दुसरा तिसरा नको आहे, पहिला आला तरच मी येणार तुमचं कौतुक करायला. पुन्हा एकदा खांडेकर आणि सर्व टीमचं मनपूर्वक अभिनंदन. त्याचप्रमाणे सर्व या विद्यार्थी मित्रांचं पण मी मनपूर्वक कौतुक करतो. अशाच पद्धतीचं काम जे सरांनी सांगितलंय की नॅशनल लेवलला पण आपली नावं चमकली पाहिजेत आणि त्याच्यासाठी आपलं सर्वजण मिळून एक टीम स्पिरिटने त्या ठिकाणी काम करा, एवढीच अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपले.
धन्यवाद सर. एक या सगळ्या विद्यार्थ्यांच्या वतीने एक भावना आहे त्यांनी मला मागाशी बोलून दाखवली, जेव्हा त्यांना समजलं की याचं अँकरिंग माझ्याकडे आहे. तेव्हा या सगळ्यांची इच्छा अशी की इथं जे काही इव्हेंट इथे आपण सादर केले ते सगळे तुम्ही सगळ्यांनी आवर्जून पाहावेत, अशी त्यांची या सगळ्या विद्यार्थ्यांची इच्छा आहे. जे विद्यार्थ्यांनी त्यांची ती इच्छा मगाशी मला बोलून दाखवली की आता जे आपले जे इव्हेंट्स आपण बसवलेले आहेत हे सगळे इव्हेंट्स तुम्ही आवर्जून पाहावेत अशी या मुलांची इच्छा आहे.
सूचना पण तुम्हाला ते दाखवाल, फक्त आम्हाला दाखवू नका, पूर्ण विद्यार्थ्यां, कॉलेजच्या विद्यार्थ्यांसमोर.
युवा महोत्सवामध्ये आपण जिंकून आलो म्हणजे नक्की काय केलं, आपली कला कोणत्या दर्जाची होती, ती कशी प्रस्तुतीकरण झालं, हे सगळं पाहण्यासाठीची ही इच्छा होती. आदरणीय चेअरमन साहेबांनी लगेच सांगितलेलं की त्यांचीही इच्छा आहे, तेही तयार आहे. उलट त्यांची इच्छा आहे की त्यांच्यासमोरच नाही तर महाविद्यालयातल्या इतर मुलांसमोरही आपण आपली कला, आपला कलाविष्कार सादर करावा. मला वाटतं या कौतुकासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. साहेब, गेल्या 19 वर्षापासून मी युवा महोत्सव आणि संगीत विभागाला प्रशिक्षक म्हणून काम करतोय वेगवेगळ्या महाविद्यालयातून. आणि हे माझं कौतुक नाही तर त्या विद्यार्थ्यांचं कौतुक आहे. 19 वर्ष मी ज्या टीम घडवतोय त्या टीम बक्षीस घेऊनच खाली येत आहेत. हा 19 वर्षाचा रेकॉर्ड आहे. मी अनेक महाविद्यालयातून काम करायचे, 2 ते 3 महाविद्यालयातून काम करायची संधी मला मिळाली, परंतु ज्या पद्धतीनं तुमचं कौतुक या संस्थेकडून, आदरणीय चेअरमन साहेबांकडून, आदरणीय सचिव मॅडमकडून, प्राचार्यांकडून तुमचं ज्या पद्धतीनं कौतुक होतंय, हा कौतुक सोहळा सगळ्याच विद्यार्थ्यांच्या नशिबाला नाही आहे बरं का. त्यामुळे आपण सगळे त्या दृष्टीनं खूप गौरवान्वित आहोत की आपण सगळे संगमेश्वरीयन आहोत आणि आपण केलेल्या कामाचा गौरवही होतं. ॲप्रिसिएशन आणि करेक्शन या दोन्ही गोष्टी आपल्या या महाविद्यालयामध्ये होतात. तर आपण सगळेजण एकदा पुन्हा या सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या देऊन त्यांचं अभिनंदन करूयात, कारण ही मंडळी जर नसती, या मंडळींच्या सपोर्टशिवाय, परवानगीशिवाय काहीच होऊ शकत नाही. अनेक महाविद्यालयामध्ये साहेब अनेक विद्यार्थी कलावंत चांगले आहेत, पट्टीचे कलावंत आहेत, पण त्या महाविद्यालयांचा, त्या संस्थाचालकांचा त्या विद्यार्थ्यांना तसा सपोर्ट नाही आहे आणि म्हणून ती मुलं मागे आहेत. असंही चित्र बऱ्याच महाविद्यालयातून पाहायला मिळत आहे.
त्यामुळे त्या मानाने आपल्याकडे अप्रिसिएशन खूप चांगलं मिळतं आहे आणि याच्यासाठी तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि विद्यार्थ्यांच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. यानंतर आपण विद्यार्थ्यांच्या सन्मानाकडे वळणार आहोत. सर्वप्रथम आपण या महोत्सवामध्ये जी प्राध्यापकांची टीम आपल्याबरोबर होती त्यांचा सन्मान करूया. विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर दादासाहेब खांडेकर सर, सांस्कृतिक विभाग प्रमुख. मी आदरणीय सरांना आणि आदरणीय मॅडमना विनंती करतो की त्यांनी हे सन्मान करावे. सर्वप्रथम सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर दादासाहेब खांडेकर सर. काय जोरदार सरांच्यासाठी झालं पाहिजे. प्राध्यापक डॉक्टर बजरंग बेटील सर, आता ते सर उपस्थित नाहीयेत, सरांचे आभार. प्राध्यापक अक्षय नरोटे सर, आपण सन्मानाचा स्वीकार करावा. संघ व्यवस्थापक म्हणून यंदाच्या युवा महोत्सवाला सर आपल्या बरोबर होते. संपूर्ण संघांना ज्यांनी प्रशिक्षित केले ते प्रशिक्षण देणारे डॉक्टर श्रीपाद कुडक्याल आता तेथे नाहीयेत, त्यांचे आभार. श्री श्रीकांत सिंग चौहान सर नृत्य विभागाचे, त्यांचेही आभार. आणि नृत्य विभागाला लावणी या विभागासाठी प्रशिक्षक म्हणून काम करणाऱ्या आपल्याच परिवारातल्या प्राध्यापिका राजश्री कवीश्वर मॅडम यांचा आपण सन्मान करूया. संगीत विभागाला प्रशिक्षक मी होतो, पण मी आपल्याच परिवारातला आहे, त्यामुळे सन्मानाची आवश्यकता नाही.
आपल्या संगीत विभागाला बक्षीस मिळवून दिलेले बळवंत जोशी सर त्यांचं सहकार्य खूप आहे.
Thank you. यानंतर जे माजी विद्यार्थ्यांची टीम आपल्या बरोबर होती, सर खरंच सांगतो, ही माझी विद्यार्थी जी 4 दिवस आमच्याबरोबर पळापळ करत होते, हे नसते तर ते कलाविष्कार त्या त्या वेळेला सादर होत नव्हते, कारण एकच विद्यार्थी 5-5 6-6 टीममध्ये काम करत होता. आमच्यापेक्षाही जास्त ही मंडळी पळत होती. त्या आपल्या माजी विद्यार्थ्यांच्या तगड्या टीमचा आपण सन्मान करूया. संगमेश्वर बिराजदार, त्याचा धन्यवाद, ते आता इथे नाहीये. धनराज मडगुण, जोरदार टाळ्या. धनराज मडगुण.
या 4 दिवसात कमीत कमी 5 किलो वजन ज्यांचं कमी झालेलं आहे, इतकी पळापळ ज्यांनी केलेली आहे, प्रचंड मेहनती आणि धडपडी. बँकेमध्ये सर्व्हिसला आहे, सगळा व्याप भरपूर आहे, पण तरीही केवळ माझ्या महाविद्यालयासाठी म्हणून मी येणार या भावनेपोटी इथे आलेले आहेत. त्यानंतर प्रसाद विभूते या महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी, ते आता इथे नाहीये, त्यांचेही आभार. आणि त्यानंतर अनिकेत फताटे, जोरदार टाळ्या. त्यांच्या तब्येतीकडे बघून लक्षात आलंय याच्यापेक्षा बारीक होऊच शकत नाही. सर, अनिकेत फताटे आणि धनराज मटकोंड यांनी जी मेहनत घेतली आहे सर, तसा या परिवारामध्ये मी नवीन आहे, पण 2 वर्षापासून मी यांना बघतोय, यांच्या मेहनतीला तोड नाही सर. प्रचंड पळतात ही पोरं आपल्या टीमसाठी. या सगळ्यांसाठी एकदा परत जोरदार टाळ्या. आणि आता एक एक विद्यार्थी मंचावर येईल आणि आपला सन्मान स्वीकारेल आणि इकडून येईल आणि तो इकडून एक्झिट होईल. सर्वप्रथम यंदाची संगमेश्वर महाविद्यालयाची पहिली गोल्डन गर्ल सई दरेकर. त्यानंतर जैद शेख. यानंतर आपल्याला ललित विभागाची जी चॅम्पियनशिप आपल्याला मिळालेली आहे, जोरदार टाळ्या, निसर्ग लोहार. निसर्ग लोहार यांनी काढलेली व्यंगचित्र, स्थळचित्रण आणि भित्तिचित्रण आपण पाहून अक्षरशः थक्क होतो. मूर्ती मातीकाम या स्पर्धेमध्ये शेतकऱ्याची आत्महत्या हे चित्र त्यांनी उभं केलं होतं, अप्रतिम होतं. आणि यानंतर शिवाजी लिंबोळे, याचबरोबर कव्वाली या गीतप्रकारामध्ये ज्यांनी पारितोषिक मिळालं, अभिनंदन गायकवाड. यानंतर आपल्या बरोबर खरं तर आपल्या परिवारात म्हणजे या टीममध्ये आहेत, पण आपल्या टीमसाठी खास ज्यांनी वेळ काढला अनुज सरदेशमुख, आपलं नाव थोडंसं राहून गेलं, दिलगिरी व्यक्त करतो, त्यांनी मंचावर यावं. आता बाकीचे विद्यार्थी लवकर मंचावर येतील, एक एक करून मंचावर येतील आणि साहेबांच्या हस्ते आपलं कौतुक स्वीकारतील आणि इकडच्या बाजूने प्रस्थान करतील. सगळे विद्यार्थी मंचावर या, आधी विद्यार्थिनी येतील, सगळ्या विद्यार्थिनी आणि मग विद्यार्थी. लघुनाटिका या स्पर्धेमध्ये ज्यांनी सगळ्यात जास्त टाळ्या घेतल्या, लघुनाटिका हास्य प्रहसिका या स्पर्धेमध्ये ज्यांचं काम लक्षवेधी ठरलं. बाकीचे विद्यार्थी मंचावर या, सगळ्या विद्यार्थिनी मंचावर या लवकर. ललित कला विभागातील सगळे कलावंत मंचावर येतील आणि त्यानंतर नाट्य विभागातील सगळे कलावंत मंचावर येतील. ललित विभाग मंचावर या, त्यानंतर नाट्य विभाग, नाट्य विभाग, लघुनाटिका, मूकनाट्य, एकांकिका. येस, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर आता यंदाचा हा 21वा युवा महोत्सव, यंदाचं सर्वसाधारण विजेतेपद दुसऱ्या क्रमांकाचं मानकरी ठरलेल्या या विद्यार्थी कलावंतांचा सन्मान, त्यांचं कौतुक इथे आपण संपन्न करीत आहोत. बाकीचे विद्यार्थी कलावंत या मंचावर सगळे, प्रांजल तंबाके,
बसा खाली, बसा खाली बसा.
इतर सर्व विद्यार्थी कलावंत, संगीत विभाग, नाट्य विभाग, ललित कला विभाग, नृत्य विभाग, प्रज्ञा, सानिया, श्रावणी, यानंतर नृत्य विभागातील कलावंत येत आहेत.
यंदाच्या या युवा महोत्सवातील आपल्याला सर्वसाधारण उपविजेतेपदाच्या मानापर्यंत नेऊन पोहोचवलेल्या तुम्हा सर्व विद्यार्थी कलावंतांचा सन्मान इथे संपन्न होतोय. संगीत विभागातील विद्यार्थी रोहित राजपूत, त्याचबरोबर ऋषी हाही या आपल्या टीममध्ये होता. तो पळणाऱ्या टीममध्ये, माजी विद्यार्थ्यांच्या टीममध्येही होता आणि तो कलाविष्काराच्या टीममध्येही होता. सगळे विद्यार्थी झालेले आहेत. मी आता सगळे सांगतायत की या की मंचावर. सर, युवा महोत्सवाच्या टीमचा बूस्टर,
आप्पांनी आम्हाला खूप मोठी मदत केली. लागेल तिथं आप्पा हजर. आप्पा म्हणले की आप्पा इथं.
युवा महोत्सवाच्या टीमचा बूस्टर विद्यार्थ्यांसाठी आणि कलावंतांसाठी काहीही. यंदाच्या आताच्या या कौतुक सोहळ्याचं आभार प्रदर्शन खांडेकर सरांनी करावं अशा मी त्यांना विनंती करतो. खांडेकर सर, आभार प्रदर्शन.
या 21व्या युवा महोत्सवामध्ये आपण जे यश संपादन केलं, आपला सत्कार करण्यासाठी आवर्जून उपस्थित मी सर्वप्रथम आपल्या संस्थेचे अध्यक्ष माननीय धर्मराज काळजी साहेब यांचे आभार मानतो आणि मी त्यांना नम्र विनंती करतो, आमच्यावर अशीच श्रद्धा राहू दे, आमच्याकडे अशीच आशीर्वाद. आणि आपण सगळेजण शब्द देऊया, पुढच्या वर्षी सेकंड थर्ड नाही, येस, पुढच्या वर्षी आलं तर फर्स्ट घेऊन यायचं. त्यानंतर आपल्या या सत्काराला उपस्थित राहिले आपल्या संस्थेचे सदस्य माननीय काडादी मॅडम, त्यांचे मी आभार मानतो. आणि आपले प्राचार्य गोवा सर आपल्याला कुठल्याही गोष्टीनं कल्चरलचं काय असेल तर लगेच ताबडतोब मदत करतात. कुठलीही गोष्ट कशीही सही या वेळेला फाईलवर 3-3 फाईलवर एका वेळेला 100-100 सह्या ताबडतोब लगेच एका तासात करून दिल्या. सरांचे मी आभार मानतो. आपले मार्गदर्शक दरगू पाटील सर यांचे आभार मानतो. आपले उपप्राचार्य या कार्यक्रमाला उपस्थित आहेत त्यांचे आभार मानतो सगळ्यांचे. आणि बळवंतने सूत्रसंचालन केले, आपले चिदा, आपले शिपाई सगळ्यांचे या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आभार मानतो. आणि तुमचे आभार मानतो, तुम्ही या महाविद्यालयाचं नाव उज्ज्वल केलेलं आहे. एक बार जोर से proud to be, proud to be.
Proud to be, Sangmeshwar. Proud to be, Sangmeshwar. Yippee!